श्री समर्थ रामदास स्वामींनी केलेलं वर्णन शिवथरघळीचं इथे लिहिलंय. गिरीची मस्तकी गंगा तेथूनही चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तोय आदळे, विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे. नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre ब्लॉग्स या आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण चाललोय समर्थ रामदास स्वामींनी त्यांचा दासबोध ग्रंथ जिथे लिहिला तेच ठिकाण म्हणजेच महाड येथील शिवथरघळ. महाडच्या फक्त तीस ते पस्तीस किलोमीटर लांब आहे. हा जो रस्ता दिसतोय तो आहे मुंबई गोवा महामार्ग. इथून एक रस्ता जातोय जो भोरला जातोय. तिकडून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, इकडून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. मग तिकडून जो रोड सुरू होईल तो शिवथरघळीला जाण्यासाठी होईल. आपण आता आहोत महाडच्या थोडस पुढे, तीन ते चार किलोमीटर. हा आहे मुंबई गोवा महामार्ग आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडे भोरसाठी हा बोर्ड लावलेला आहे. इकडून आता आपण लेफ्ट टर्न घेऊन जाणार आहोत. बघू शकता इथून टर्न मारून आपण लेफ्ट टर्न मारून आतमध्ये आलो आणि इकडचा बघा हिरवं गालीच्या बघा सह्याद्रीतलं वातावरण बघू शकता. हे पूर्ण वातावरण बघा. हे पुढे जर गेला तर एकशे बावीस किलोमीटर पुणे आहे, सदुसष्ट किलोमीटर भोर आहे. आणि आज माझ्या सोबत आहेत माझे वडील. कुठे झालं बाप्पा आपण?
शिवथरघळ.
शिवथरघळला ते मला नेत आहेत. त्यांना सुद्धा आज सुट्टी आणि मला सुद्धा सुट्टी आहे म्हणून आम्ही भटकंती करायला निघालो. शकता आपण इथून आलो. इथून आल्यानंतर भोरच्या इथनं तो लेफ्ट टर्न घेतल्यानंतर आपण काही अर्धा तास गाडी चालवल्यानंतर इकडे येऊन पोहोचलोय. बघू शकता इथे लिहिलंय समर्थाची असो का वक्र पाय असा सर्व भूमंडळ कोण आहे. श्री दास श्रीमद दासबोध जन्मस्थळी आपले हार्दिक स्वागत. फक्त पंधरा किलोमीटर आहे इथून शिवथरघळ. तर चला जाऊयात आपण आतमध्ये. पंधरा किलोमीटर आहे फक्त इथून. आम्हाला टोल नाका लागलेला बघू शकता. सह्याद्रीमध्ये असे टोल नाके लागतात. त्या काकी घेऊन चालल्यात. असं जंगला जंगलाचा रस्ता आहे. आता आपण पुढे जातोय. हा टोल नाका होता आम्हाला लागलेला. <laughs> काकी हसतायत. <laughs> दुरांचा टोल नाका. असा इथे जंगला जंगलाचा रस्ता. तिथून पंधरा किलोमीटर होतं. मग मागे तुम्ही बघितलं की गुरं आलेली, त्या काकू घेऊन जातात. असं इकडे आता भात पेरणी झालेली आहे. पूर्ण सह्याद्रीमध्ये हिरवं गालीच्या पसरलेले आहे. आणि हे अशी सह्याद्रीतली माणसं बघू शकता. हे दोघांना आता चालत चालले. असा अनुभव घेत आता आपण चाललोय श्रीमद दासबोध जिथे लिहिला समर्थ रामदास स्वामींनी ती शिवथरघळ बघायला चाललोय. मी गाडी चालवतोय आता. वडिलांना बोललो की मीच चालवतो. हा, फार सुंदर वातावरण आहे बघा. सर्वीकडे हिरवं गालीचे पसरलंय आणि आम्ही दोघंच होतो रस्त्यामध्ये, कोणीच नाहीये.
सह्याद्रीच्या कुशीतच अशा गोष्टी अनुभवायला मिळतात. आणखी एक आपल्याला टोल नाका लागलाय आणि दादा त्यांच्या बकऱ्या आणि ढोरं सुद्धा आहेत, घेऊन जात आहेत. या गोष्टी फक्त आपल्याला सह्याद्रीच्या कुशीतच अनुभवायला मिळतात. कुठले दादा तुम्ही? पडवी. कुठले? किती आहेत तुमचे हे एकूण मिळून? हा, तीन गाय आणि वीस बकऱ्या आहेत. चला आपल्याला आता बघू शकता पाऊस आलेला आहे. तर जाण्यासाठी आपण इकडून आलो. जे तीन शिवतरची गावं आहेत, आंबे शिवथर, त्यातील पहिला गाव सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे स्मारकाकडे आंबे शिवथर. इकडे जो आहे तो आंबे शिवथर आहे. पुढे तिकडे एक गाव लागेल आपल्याला, ते कुंभे शिवथर आहे आणि त्याच्या पुढे शिवथरघळ आहे. बघू शकता आंबे शिवथर हे पहिलं गाव आहे. भगवा आणि हा सह्याद्री, काय वातावरण आहे आजचं. शिवथरघळीला येताना तीन गाव मी जी बोललेलो त्यातलं पहिलं गाव आंबे शिवथर जे आपण बघितलं, आणि हे दुसरं गाव आहे कुंभे शिवथर आणि शिवथरघळ पुढे, असे तीन गाव आहेत. आणि कुंभे शिवथर इकडे गाव आहे आणि घळे इकडे, म्हणजे शिवथर घळेकडे इकडे रोड जातो. फायनली मंडळी आपण पोहोचलेलो आहोत. बघू शकता शिवथरघळीचा हा प्रवेश द्वार आहे आणि इथे हा धबधबा बघा. पण भर पावसाळ्यात आलो आणि हा सुंदर धबधबा बघू शकता तुम्ही. शिवथरघळीचं वर्णन करताना समर्थ रामदास स्वामींनी या धबधब्याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. आज तो धबधबा येताना भरपूर पाऊस लागला, त्याच्यामुळे रेनकोट घातलाय. माझ्या मागे तो धबधबा बघू शकता दिसतोय. चला आता आपण शिवथरघळीच्या आतमध्ये जाऊन बघू, जिथे श्रीमद दासबोध ग्रंथ रचला होता समर्थ रामदास स्वामींनी. आजच्या पूर्ण ह्या ट्रिपचा किंवा ब्लॉगचा प्लॅन माझ्या वडिलांनीच केलाय. त्यांनी मला इकडे घेऊन आलेत. त्यांना इकडचं संपूर्ण माहिती आहे प्रॉपर, त्यांनी मला इथे आणलेलं आहे. आणि हे मान्सून मधलं सह्याद्रीचं सुंदर असं रूप बघू शकता. धबधबा वाहतोय. इथे आहे शिवथरघळ, ते आतमध्ये जाऊन आपण बघू. इकडे फोटोग्राफी चालू आहे आणि हा धबधबा पावसाला थांबलेला आहे आणि मी रेनकोट काढलेला आहे. पहिले तर हा धबधबा बघा, धबाबा तोची आदले असा म्हणून ज्या धबधब्याचं वर्णन केलं होतं, शिवथरघळीचं वर्णन करताना समर्थ रामदास स्वामींनी तोच धबधबा आपण बघतोय. हा जो पूर्ण शिवथरघळीचा परिसर होता तो जावळीच्या मोरे, चंद्रराव मोरे यांच्या जावलीच्या भागात येत असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस ला जावली जिंकली आणि चंद्रराव मोरे यांचा पराभव केला किंवा त्यांना मारलं. त्याच्यानंतर मग एक वर्षानंतर समर्थ रामदास स्वामी सोळाशे एकोणपन्नास या साली या शिवथरघळीत राहायला आले. त्याच्यानंतर सोळाशे सहासष्ट पर्यंत समर्थ रामदास स्वामी या शिवथरघळीत वास्तव्य होतं. त्यांनी आणि त्यांचे शिष्य कल्याण स्वामी या दोघांनी मिळून, म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी दासबोध सांगितला आणि कल्याण स्वामींनी लिहिला. तर दासबोध इथेच लिहिला गेला. त्याच्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी दक्षिण दिग्विजयाला गेले होते माझ्या मागे, आता नवीन झालेलं बांधकाम आहे. दक्षिण दिग्विजयाला ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज गेले होते त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज इथेच समर्थ रामदास स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते असं सांगण्यात येतं. सात हजार सातशे एकावन्न ओव्या आहेत, वीस दशक आहेत आणि एका दशकामध्ये दहा समास आहेत, असे दोनशे समास आहेत. चला तर मग ती पवित्र जागा बघूया. हा एकमेव दासबोध असा ग्रंथ आहे ज्याची सुरुवात गणेशाला वंदन न करता, सरस्वती वंदन न करता डायरेक्ट म्हणजे श्रोत्यांना म्हणजे जे वाचणार आहेत त्यांच्या नावाने सुरुवात होते. म्हणजे दासबोधाची जी सुरुवात होते ती अशी होते की श्रोते पुस्ते कोण ग्रंथ काय बोलिले जियेत, श्रवण केल्याने प्राप्त काय आहे. मग समर्थ रामदास स्वामी पुढे लिहितात, ग्रंथानामा दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येथ बोलिला विशद भक्ती मार्ग. अशी ही सुरुवात असते. आता आपण बघू शकता माझ्या मागे मी चढायला सुरुवात केले. आता त्या घळीत जाऊन ती जागा बघू. तिकडून आपण वर आलो बघा, आणि आता आपण घळीत चाललोय. माझे वडील आले, चला जाऊयात. वर आल्यावर काहीसं असं दृश्य आहे. भरपूर प्रमाणात पाऊस आलेला आहे, आवाज येत नाहीये. आणि इकडे चप्पल स्टँड आहे. आतमध्ये जाऊ. समर्थ रामदास स्वामी या घळीला सुंदर मठ असे म्हणत. इकडे बघा आहे, फार सुंदर गव्हर्नमेंटने केलेले इथे काम आहे. सुंदर मठ समिती सुद्धा आहे. आणि इकडे असे लावलेले आहेत दासबोधातले. इकडे विकायला भेटते कोकणचा रानमेवा, सध्याची तेरीची भाजी, आमच्याकडे याला तेरीची भाजी बोलतात. हे टाकळ आहे, फणस येत आहेत. आणि सह्याद्री, सह्याद्रीतील वन्यजीव आणि रेड कार्पेट. तर आपण घळीच्या एकदम जवळ येऊन पोहोचलोय. याच्यात आणखी एक तुम्हाला माहिती सांगतो या घळीच्या बाबतीत की ध्वनी जे असते त्याचे तरंग असतात, त्याला फ्रिक्वेन्सी बोलतात. तर ही घळ अशी आहे की या घळीमध्ये कोणती फ्रिक्वेन्सी, झिरो फ्रिक्वेन्सी आहे. नासाचे शास्त्रज्ञ किंवा सायंटिस्ट सुद्धा येऊन गेले हे समजण्यासाठी की इकडे फ्रिक्वेन्सी का मिळत नाही, झिरो फ्रिक्वेन्सी आहे. आणि माझ्या मागे तो धबधबा असा मोठा दिसतोय बघा, किती मोठा आहे. तुम्हाला समोरून दाखवतो. हा धबधबा बघू शकता तुम्ही, धोधो कोसळतोय, पाऊस सुद्धा आहे. आणि आता आपण जय जय रघुवीर समर्थ घळीत प्रवेश केलेला आहे. बघा अशा प्रकारे घळ आहे.
इथे घळीमध्ये असे समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचे शिष्य कल्याण स्वामी यांची प्रतिकृती बसवण्यात आलेली आहे. खरं तर त्यांनी जो दासबोध दिला तो या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या दोन फूट मागे लिहिला, ती जागा मागे आहे, परंतु या मूर्त्या बसणार नाहीत म्हणून या दोन फूट पुढे हे स्थापन केलेले आहेत. या प्रकारे त्या मूर्त्या अशा आहेत की समर्थ रामदास स्वामी दासबोध सांगतायत आणि कल्याण स्वामी ते लिहित आहेत. असा हा दासबोध जिथे लिहिला ग्रंथ, ग्रंथराज दासबोध जिथे लिहिला ते तुम्ही ठिकाण शिवथरघळीचं बघताय. ही अशी घळ आहे एकंदरीत. ही आपण घळ बघतोय समर्थ रामदास स्वामी यांच्या मूर्त्या तुम्ही मूर्ती आणि कल्याण स्वामीची तुम्ही मूर्ती बघताय. तिथे मारुती रायाची सुद्धा मूर्ती आहे. शिवथरघळीतल्या या मूर्त्या तुम्ही बघताय. बघा, श्रीराम जय राम जय जय राम, श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय, श्री कल्याण स्वामी. इकडे अशा या मूर्त्या आहेत, मारुती राया सुद्धा आहेत आणि याच्या मागून सुद्धा तुम्ही असे घरी घळ आहेत. तर आपण पुढे पुढे जाऊया. हे बघा, अशी एकंदरीत ही जागा आहे आणि इथून बघा अशी ही संपूर्ण इथे असलेली घळ आहे. ही संपूर्ण अंधार आहे. आणि हे जे आहे असं म्हणतात की ह्याच्या मागे ही जी दिसते जागा, ही जी जागा दिसते, ही जागा याच्या मागे सुद्धा अशीच एक घळ आहे जिथे कमीत कमी पाचशे म्हणजे जास्तीत जास्त पाचशे माणसं बसू शकतात. परंतु आता तिथे कोण जाणे कोणाची जाण्याची हिंमत होत नाही. आपण शिवथरघळ बघतोय महाड येथील पस्तीस किलोमीटर लांब श्रीमद दासबोध जिथे समर्थ रामदास स्वामींनी लिहिलं ती जागा बघतोय. निघूयात बाहेर. ह्या आहेत मूर्त्या त्या आत्ता स्थापन केलेल्या. आपल्याला आणखी एक माहिती मिळते. श्री समर्थांचे स्मरण हेच महाराष्ट्राचे जीवन, ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ अशी ही पावन शिवथरघळ. ही घळ समर्थ हृदय कैलासवासी श्री शंकर कृष्ण देव धुळे यांनी इसवी सन एकोणीसशे पंधरा मध्ये शोधून काढली. जय जय रघुवीर समर्थ. हे धुळ्याचे आहेत. श्री शंकर कृष्ण देव कैलासवासी यांनी एकोणीसशे पंधरा या साली या शिवथरघळीचा शोध लावला होता. तोपर्यंत ही माहीत नव्हती, पण त्याच्यानंतर ही माहीत झाली. आणि श्रीमद ग्रंथराज दासबोधाची गंगोत्री शिवथरघळ ते असं लिहिलंय.
आणि इकडे शोधून काढली, त्यांचं नाव लिहिण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे प्रचंड प्रमाणात पाऊस असल्यामुळे हा धबधबा धो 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 कोसळतोय. आपण शिवथरघळीमध्ये आहोत आणि धबधबा बघू शकता. आवाजच तुम्ही फील करा, आवाज. ते अशी एक सूचना दिलेली आहे. इथे समर्थ पादुका आहेत, श्रीराम समर्थ, आणि इकडे सूचना आहे, भक्तांनी समर्थ पादुकांवर खडीसाखर वा कोणताही प्रसाद वा पेढे ठेवू नये. शिवथरघळीचं स्वतः समर्थ रामदास स्वामींनी केलेलं वर्णन इथे दिलेलं आहे. गिरीची मस्तकी गंगा, तेथूनही चालली बळे, धबाबा लोटती धारा, धबाबा तोय आदळे, विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे, कथा निरूपणे चर्चा सार्थ ते टाळ जातसे, जय जय रघुवीर समर्थ. आपण आता थोडा वेळ ध्यानस्थ बसलो, इथं ध्यान लावून थोडंसं मेडि-, मेडिटेशन झाली. फार सुंदर जागा आहे. थोडा वेळ आपण सुद्धा ध्यान साधना करून मेडिटेशन करून इथे बाहेर पडतोय. आता आपण या शिवथरघळीचं दर्शन घेतलं. इकडे हा धबधबा आहे, ज्याप्रमाणे तिथे लिहिलंय समर्थ रामदास स्वामींनी स्वतःच लिहून ठेवलंय की यावया पुण्य पाहिजे. फार दिवसांपासून मी प्लॅन करत होतो, तो आजच योग आला शिवथरघळीचा. आणि आता इकडे भाविक यायला लागलेले आहेत. आपण पडतोय शिवथरघळीतलं समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण स्वामीचं दर्शन घेऊ. बाहेर धबधबा बघा, धबधबा, मान्सून, फार सुंदर दृश्य आहे. आणि ते तिकडे किती डोंगराला जिथे आभाळ टेकतो किंवा आकाश जे ढग टेकतात त्यांना क्षितिज असं बोलतात. आणि हा क्षितिज तुम्ही बघताय. आणि इकडे धबधबा. नुकतंच आता आपण शिवथरघळीचं दर्शन घेतलेलं आहे आणि सर्व लोक माझ्या मागे त्या धबधब्याचा आनंद घेत आहेत. फार सुंदर आज वातावरण आहे. मला माझ्या सुट्टीचा दिवस आहे आणि शिवथरघळीला यायचा आमचा प्लॅनिंग झालेला. माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं की आपण आज शिवथरघळीला जाऊ. लवकर आलो. नेहमीप्रमाणे फोटोग्राफीमध्ये ते बिझी आहेत. सुंदर मठ समितीतर्फे रोज जेवण असतं मोफत येणाऱ्यांना. ते मोफत जेवण इकडे चालू झालंय. बघा, जे आलेत त्यांनी जेवण सुरू केलंय, जेवण आहे. तर आपण सुद्धा आलोय तर शिवथरघळीचा महाप्रसाद घेऊ. बघा, खिचडी भात आहे, माझ्या वडिलांनी घेतलंय. रोज असतो, रोज असतो समितीकडून, मंदिर समितीकडून. हा ओके, रोज हा महाप्रसाद आहे. चला आता आपण अन्नदाता सुखी भव म्हणून खाऊयात. धन्यवाद दादा. नाव का तुझं? भूषण. ओके, धन्यवाद.
आपण घळीचं दर्शन घेऊन ते प्रसाद घेऊन बाहेर पडलो आणि इकडे पुस्तकं सुद्धा मिळतात. आणि मी एक पुस्तक घेतलेलं आहे, समर्थ चरित्र अमृत, श्री समर्थ चरित्र अमृत. आणि काका विकतायत. काका, नाव काय तुमचं?
विकास जोशी.
विकास जोशी. कधीपासून चालू आहे तुमचे?
मी एक महिना सेवेला इथे जूनसाठी.
एक महिना सेवेला आहे, तीसला संपेल.
हा, माझी तीसला संपेल आता.
आणि सर्व प्रकारची पुस्तकं भेटतात इथे, सर्व प्रकारची पुस्तकं.
हो, सज्जनगडवर जे असतात ती पुस्तकं.
ओके, सज्जनगडावर जी पुस्तकं मिळतात ती इकडे पुस्तकं मिळतात. मला हा पुस्तक मला लहानपणी मी वाचलेला, तो माझ्याकडनं हरवलेला, परंतु मला हवा होता, मी घेतला. शिवथरघळ बघू शकता, श्री समर्थ चरित्र अमृत. इकडे बघता, इकडे राहायची सुद्धा सोय आहे. तर इकडे आलेली माणसं इकडे राहतात. माझ्या वडिलांना आणखीन एक पुस्तक आवडलेलं आहे, त्यांनी अजून एक पुस्तक घेतलेलं आहे. आणि आता आपण निघतोय बाहेर. फार सुंदर आजचा एक्सपिरियन्स होता. चला तर आपण निघतोय अशा रीतीने घरच्या वाटेला. आणि असं एकंदरीत सह्याद्रीचं आजचं वातावरण आहे. जावलीचं खोरं बघतोय आपण. इकडेच वरती चंद्रकांत मोरे यांचा एक वाडा आहे आणि धबधबा हा. आणि हे बघा काय वातावरण आहे आजचं. मी पुस्तक घेऊन वडील निघाले, मी सुद्धा निघालोय. गाड्याच गाड्या, नाही नाही बोलता भरपूर पब्लिक आलेली आहे आता. शिवथरघळ बघितली आपण. जय जय रघुवीर समर्थ. तर गलीतनं आल्यानंतर बघू शकता इथे फार सुंदर असं दृश्य आहे. ही नदी आहे, ती पुढे जाऊन काळ नदीला मिळते आणि नंतर मग ती काळ नदी पुढे जाऊन सावित्री नदीला महाड येथे मिळते. आणि सह्याद्रीचं वातावरण बघा, तिकडे धबधबे आहेत, हा सर्व सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत. आणि इथेही दिसते माझं बोट, तिथे ती शिवथरची घळ आहे आणि ह्या नदीचा प्रवाह, काय सुंदर वातावरण आहे. तरी मंडळी, आज आपण शिवथरघळीचं दर्शन घेतलं. महाडपासून फक्त पस्तीस किलोमीटर आहे. जर तुम्हाला इथे यायचे असेल तर नक्कीच तुम्ही येऊन भेट द्या. तर नक्कीच या ब्लॉगला किंवा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मात्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मंडळी, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय.
I'm paralyzed, kinda like it. I'm paralyzed, why can't I see your face? So it's anyway, why don't you say my